भुताटकीने भरलेल्या मुंबईच्या 150 वर्ष जुन्या मुकेश मिलची कहाणी. जेव्हा मुकेश मिलच्या कहाण्या कानावर पडतात तेव्हा काही वेळासाठी का होईना पण मुकेश मिल्स हे नाव मनात कुतूहल आणि भय उत्पन्न करते. मुंबईतील सगळ्यात भयानक जागा कोणत्या तर याची यादी काढली तर त्यात मुकेश मिलचे नाव सर्वात वर असेल यात शंका नाही. ही अशा एकमेव जागा आहे जिथे एक नाही, दोन नाही तर कित्येक वेळा लोकांना विचित्र विचित्र अनुभव आलेले आहेत. मुंबईच्या अत्यंत पॉश अशा कुलाबा भागात अशी कोणती जागा आहे असे सांगितल्यावर लोकांना सहसा विश्वास बसत नाही, कारण हा संपूर्ण भाग गजबजलेला आहे. पण जेव्हा मुकेश मिलच्या कहाण्या कानावर पडतात तेव्हा काही वेळासाठी का होईना पण मुकेश मिल हे नाव कुतूहल आणि भय उत्पन्न करते. मुलजीभाई माधवानी नामक व्यापाऱ्याने 1870 साली मुकेश मिल बांधली. ईस्टर्न आफ्रिकन हार्डवेअर नावाची एक कंपनी जिच्या मालकीची होती. कापड उद्योगाचे वाढते वर्चस्व पाहून त्याच व्यापाऱ्याच्या दृष्टीने पोषक अशी जागा मुकेश मिल्स उभारले. दक्षिण मुंबईत कुलाबा बंदराजवळ असणाऱ्या या मिलमुळे माधवांनी खूप नफा देखील झाला. त्यांचा व्यापार वाढू लागला. तेव्हा दक्षिण मुंबई ही एकमेव मिल होती. अनेक देश जण असे सुद्धा म्हणतात की ईस्ट इंडिया कंपनीचा सुद्धा मुकेश मिल्स उभारणी मंदीत मोठा वाटा होता. 1982 सालापर्यंत मुकेश मिल्समध्ये सगळं काही सुरळीत चालू होतं, पण एके दिवशी मोठी आग मुकेश मुंबईमध्ये लागली आणि मुकेश मिल्स कायमची बंद झाली. आजही ती जागा आग का लागली आणि कोणी लावली या प्रश्ने उत्तर मिळाले नाही. या आगीने अनेक रहस्यमय प्रश्नांना जर जन्म घातलाच, पण सोबत अनेक चित्रविचित्र घटनांची मालिकासुद्धा या आगीपासूनच सुरुवात झाली. अशा अडगळीत पडलेल्या आणि बंद झालेल्या जागांचे चित्रपट निर्मात्याने फार वेड, त्यामुळे बॉलिवूडमुळे मुकेश मिल्सकडे लक्ष गेले नसते तर नवलच. एक डायरेक्टर आपल्या हॉरर फिल्मच्या शूटसाठी एक भयान लोकेशनची शोधात होता आणि त्याला मुकेश मिल्स जागा त्यासाठी परफेक्ट वाटली. पण जशी शूटिंग चालू झाली तसे त्यांना चित्रविचित्र अनुभव येऊ लागले आणि एकाच दिवसात त्यांचा गाथा गुंडाळायला सुरुवात झाली. ही सार्वजनिक असलेली पहिली घटना होय. इथून मुकेश मिल्स भूत या जागामध्ये समाविष्ट झाली ती कायमची. अजून एक कथा मुकेश मिल्सबद्दल सांगण्यात येते की शूटिंग करताना लीड अभिनेत्रीचा अचानक आवाज बदलला आणि त्या आवाजात ती म्हणाली, "सब यहाँ से चले जाओ." आणि पूर्ण टीमला खात्री पटली की ते काहीतरी भूताटकी नक्कीच आहे आणि त्यांनीसुद्धा तिथून धूम ठोकली. लागोपाठोपाठ अशा घटना घडत असल्याने बॉलिवूडचे मुकेश मिल्स ब्लॅकलिस्टच केले गेले. जिथे असणाऱ्या एका जुन्या वॉचमॅनला देखील मिल्समधून आतून आवाज येऊ लागला. त्याने त्या दिवशी तर कोणते शूटिंग नव्हते. त्याने लांबूनच कोणाला तरी स्मोकिंग करताना सुद्धा पाहिले, पण त्याच्याशिवाय इथे कोणीच नसल्याने तो इतका घाबरला की आत जाऊन नक्की काय सुरू आहे हे पाहण्याची त्याची हिंमत झाली नाही. अजून एक भयानक स्टोरी मिल्सबद्दल सांगितले जाते की शूटिंगच्या वेळी अचानक एक 10 वर्षाची मुलगी जमिनीवर लोळू लागली. तिचे अत्यंत हावभाव भयानक होते आणि पाहता क्षणी तिला कोणीतरी झपाटले असल्यानं सर्वांना वाटले. पण जसे त्या मुलीला मिलच्या बाहेर नेण्यात आले तशी ती अगदी नॉर्मल झाली. या सर्व घटनावेळी उपस्थित असणारे साक्षीदार असंख्य असून आजही बॉलिवूडचे मध्ये चावीने नवीन रंगून अशी घटना सांगितल्या जातात. एकाने एकाला सांगितले तर मग दुसऱ्याने अजून एकाला, असे करून घटना सगळीकडे.